नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बैलगाडा Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी शर्यतीविषयी नवनवीन अपडेट घेऊन असतो. तर मित्रांनो, येत्या एकोणतीस तारखेला माननीय राजेंद्र मस्के मित्रमंडळ बीड यांच्या वतीने भव्य दिव्य मराठवाडा केसरी या नावाने ओपनचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे ते म्हणजे तब्बल ट्रॅक्टर. ट्रॅक्टर या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे. त्यामुळे या मैदानात बरेच टॉपचे नामांकित नंदी आपल्याला पडताना पाहायला मिळणार आहे. जसं जसे नवम हिंदकेसरी bakasur व स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर व विठ्ठल नाबूद यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस, संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि सातारा एक्सप्रेस बलमा आणि असेच बरेच नामांकित नंदी आपल्याला येत्या या एकोणतीस तारखेच्या मैदानात पडताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, प्रथम क्रमांकाचे पारितोषिक ट्रॅक्टर आहे, त्यामुळे बऱ्याच नामांकित नंदीचे पैरे हे टॉपचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्यातच आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बब्या. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा पैरा आहे तो म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत. हा पैरा बऱ्याच जणांना माहिती आहे मित्रांनो. मित्रांनो, त्यानंतर अखंड महाराष्ट्र जीव रुस्तमे नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणता? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा माझ्या मते घोटच्या छोट्या सर्जाबरोबर असण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, bakasur आणि घोटच्या छोटा सर्जा आपल्याला या एकोणतीस तारखेच्या ट्रॅक्टरच्या मैदानात पडताना दिसू शकतो मित्रांनो, किंवा स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांच्या पंचम हिंद केसरी सर्जासोबत आपला bakasur आपल्याला पडताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. आणि मित्रांनो, बऱ्याच टॉपच्या नंदींचे पैरे झाले मित्रांनो. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला या एकोणतीस तारखेच्या ट्रॅक्टरच्या मैदानात काटाकीर अशा लढती पाहायला मिळणार मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि या ट्रॅक्टरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी कोण होईल ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.